जे आहे हे शेतकऱ्यांची बाग जे आहे हार्वेस्टिंगसाठी येतात. आणि दुसरा जो राऊंड या ठिकाणी होतो तर थराड जो एरिया आहे राजस्थानमधला आणि भुज जो आहे गुजरातमधील, या शेतकऱ्यांचं इथे असतं सप्टेंबर आणि ऑक्टोबर. डाळिंब बाजारभाव अंदाज जो आहे 2024 याविषयी आपण माहिती घेऊयात. यामध्ये जे शेतकरी आपल्या ग्रुपला जॉईन आहे, व्हॉट्सअप ग्रुपला आहे, फेसबुक पेजला आहे, तर त्यांना माहीत असेल की मागील एक 2-3 वर्षापासून जे आहे आपण डाळिंब बाजारभाव हे कशा पद्धतीमध्ये बदलू शकतात, तर याविषयीचा एक अंदाज शेतकऱ्यांना देत असतो, काय बाजारभाव पुढे राहू शकतात याविषयीची माहिती जी आहे आपण यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेली होती. आणि हे अंदाज म्हणजे जे आहे एक मार्केटमध्ये गेल्यानंतर किंवा ज्यावेळेस आपण फील्डवर जातो त्यामध्ये किती प्रमाणात शेतकऱ्यांच्या बागा सक्सेस आहे, किती प्रमाणामध्ये सेटिंग जे आहे बागेला झालेलं आहे, कोणत्या महिन्यामध्ये किती प्रमाणामध्ये डाळिंब त्या ठिकाणी येऊ शकतं, त्यानंतर गुजरात आणि राजस्थानमधील शेतकऱ्यांसोबत जे बोलणं होतं किंवा व्यापाऱ्यांसोबत जे बोलणं होतं याचा एक अंदाज घेऊन जो आहे हा किंवा एक जानेवारीमध्ये कशा पद्धतीचे मागे मागणी होती, कोणत्या महिन्यामध्ये कशा पद्धतीमध्ये डाळिंबाचं एक्सपोर्ट चालू असतं, ज्यूस चालू असतं, या सर्व गोष्टींचा मागणी आणि पुरवठ्याचा एक विचार घेऊन आणि सध्या फील्डवर काय परिस्थिती आहे याच्यानुसार जो आहे आपण डाळिंब बाजारभाव अंदाज शेतकऱ्यांना देत असतो. आणि यामध्ये बऱ्यापैकी बऱ्याच अंशी जे आहे मागे शेतकऱ्यांना माहित असेल, जे शेतकरी आपल्या ग्रुपमध्ये आहेत, तर यामध्ये बऱ्यापैकी 90 ते 95% ॲक्युरेसी जे आहे मागील <clears throat> 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अंदाजच्या माध्यमातून भेटलेला आहे. तर यावर्षी बाजारभाव कसे राहतील याविषयीचा एक अंदाज घेण्यापूर्वी आपण थोडीशी एक पार्श्वभूमी बघूयात की किंवा काही प्रश्नांची उत्तर जे आहे बऱ्याच शेतकऱ्यांना जे फोनच्या माध्यमातून विचारतात की कशा पद्धतीमध्ये डाळिंब राजस्थान, गुजरात, राजस्थानचं सीझन किती दिवस चालणार किंवा सिनारिओ जे आहे, या सर्व गोष्टींची आपण पहिल्यांदा माहिती घेऊयात आणि मग नंतर जे आहे डायरेक्टली कोणत्या महिन्यामध्ये किती बाजारभाव राहू शकतात याविषयीची माहिती जी आहे पुढील स्लाइडमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर आता गुजरात आणि राजस्थान हा सीझन किती दिवस चालणार हा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता. तर बऱ्याच अंशी म्हणजे तापमानावर हा सीझन डिपेंड राहतो. जसं जसं ऊन वाढेल तसं तसं सीझन जो आहे हा बऱ्यापैकी कमी होत चालतो. पण मॅक्झिमम जो सीझन आहे गुजरात आणि राजस्थान मधला जो आहे नोव्हेंबर ते फेब्रुवारी जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये चालतो. आणि त्यानंतर जे आहे पुढील स्लाइडमध्ये मी सांगणार आहे कोणत्या भागातून कधी जे आहे हे होणार. पण एक येत्या एक 10 ते 12 दिवसामध्ये बऱ्याच अंशी जो राजस्थानमधील सीझन जो आहे, राजस्थानमधील डाळिंबाचे आवक जे आहे येथील 15 एक दिवसामध्ये बऱ्यापैकी कमी होण्याचे जे आहे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. आणि मागे एक 10 दिवसापूर्वी काही शेतकऱ्यांचे फोन आले होते, आटपाडी भागातील काही शेतकऱ्यांचे फोन होते की ज्यावेळेस त्यांना डाळिंब बाग जे आहे 72 रुपये माझ्या मते जे आहे सरसकट त्यावेळेस मागत होते आणि त्यावेळेस आपण एक 8-10 दिवस थांबा असं त्या शेतकऱ्यांना सांगितलेलं होतं. आणि आज आटपाडी किंवा सांगोला भागामध्ये जे आहे डाळिंबाचे बाजारभाव वाढलेले आहेत, 120-130 रुपयेपर्यंत देखील बाजारभाव जे आहे काही ठिकाणी भेटत आहेत. तर आता हे जे आहे मागील 3 वर्षाचा जो आहे गुजरात आणि राजस्थानमधील डाळिंब शेतीचा जो आहे किंवा महाराष्ट्रामधील डाळिंब शेतीचा काय सिनेरिओ राहिला याविषयी आपण एक थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, आपल्याला माहित असेल की मागील 2018 ते 21च्या दरम्यान जे आहे महाराष्ट्रामधील डाळिंब बागांची संख्या जी आहे ही झपाट्याने कमी झाली. मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंब बागांची संख्या जी आहे ही कमी झाली. सांगोलासारख्या एरियामध्ये मी त्यावेळेस आकडेवारी वाचली होती, तर त्यामध्ये 27,000 हेक्टरपैकी फक्त 7,000 हेक्टर क्षेत्र जे आहे त्या ठिकाणी शिल्लक राहिलेलं होतं. आणि अशा पद्धतीमध्ये जे आहे एकंदरीतच म्हणजे सांगोला असेल किंवा कसमादे बेल्ट असेल, संगमनेर असेल, त्यानंतर शिरूरमधील असेल, बऱ्यापैकी बागा ज्या आहेत त्या ठिकाणी कमी झाल्या. आणि त्यानंतर जे आहे त्या 3 वर्षांमध्ये म्हणजे आपण कोणत्याही महिन्यात डाळिंब हार्वेस्टिंगला आले की शेतकऱ्यांना 100 रुपये बाजारभाव जे आहे हे सरासरी त्या ठिकाणी भेटले. हायेस्ट अगदी 190, 190, 211 रुपयेपर्यंत देखील शिरूरमधले आपले दाभाडे शेतकरी म्हणून आहेत श्री दाभाडे साहेब, त्यांच्याही प्लॉटला 211 रुपये रेट जो आहे हा मागील वर्षी त्या ठिकाणी भेटलेला होता. तर गुजरात आणि राजस्थान जे आहे म्हणजे महाराष्ट्र 2018 ते 21च्या दरम्यान महाराष्ट्रामधील डाळिंब बागांची संख्या कमी झाली, त्यामुळे गुजरात आणि राजस्थानमध्ये देखील डाळिंबाचे जे बाजारभाव आहे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मागील 3 वर्षात सापडले आणि त्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये बाजारभाव त्या ठिकाणी भेटले. आता ह्या वर्षी काय झालं की गत 3 वर्षाच्या तुलनेमध्ये तुम्ही बघितलं असेल की गुजरात आणि राजस्थानमध्ये देखील बाजारभाव कमी राहिले आणि महाराष्ट्रामधील देखील नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीच्या दरम्यान मागच्या वर्षी अगदी 100 रुपये, 125 रुपये असणारे बाजार जे आहे यावेळेस 60-70 रुपयेपर्यंत आले. तर का कमी राहिले, तर याचं कारण असं आहे की गुजरात आणि राजस्थानमध्ये सलग 3 वर्ष जे आहे बाजारभाव चांगले भेटल्यामुळे अनेक शेतकरी जे आहेत त्या ठिकाणी डाळिंबाची लागवड त्यांनी त्या केली. आणि महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला माहिती आहे की 18 ते 21 मध्ये जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस असल्यामुळे अनेक ठिकाणी रोगराई जे आहे, मररोगाचं वगैरे प्रमाण वाढलं, तेलाचं वाढलं, त्यामुळे महाराष्ट्रामधले जे कमी झालेल्या बागा होतात ते परत 2020-21 पासून जे आहे 21-22 पासून मी म्हणेल बऱ्यापैकी जे आहे बागा त्या ठिकाणी.
Sushant Survey.
तर आपण इथे होतो की त्यानंतर जे आहे म्हणजे गुजरात आणि राजस्थानमध्ये कंटिन्यू बाजार भेटल्यामुळे तिथेही लागवड मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आणि महाराष्ट्रामध्ये जे आहे मागील 3 वर्षामध्ये विक्रमी बाजारभाव भेटल्यामुळे जे जुने शेतकरी होते तेही परत डाळिंब शेतीमध्ये आले. त्यामुळे काय झालं, ह्या वर्षी जे आहे गुजरात आणि राजस्थानमध्ये जे आहे म्हणजे अवकाळी पाऊस, वादळे वगैरे असून देखील रोगराई मोठ्या प्रमाणामध्ये असून देखील जे पुरवठा जो आहे डाळिंबाचा हा मोठ्या प्रमाणामध्ये राहिला. आणि महाराष्ट्रामध्ये देखील आपण बघितलं असेल की मागील 2-3 वर्षामध्ये अनेक ठिकाणी एखादा टन डाळिंब हार्वेस्टिंगसाठी, कुठे 2 टन, कुठे 4 टन असे बाग जे आहे हार्वेस्टिंगसाठी होते. पण यावर्षी जे आहे अगदी 20 टन, 30 टनापर्यंतचे बाग जे आहे महाराष्ट्रामध्ये हार्वेस्टिंगसाठी आहे. म्हणजे पुरवठा जो आहे हा डाळिंबाचा वाढत गेला.
ऑक्टोबर ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये, आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे आहे बाजार त्या तुलनेमध्ये गतवर्षीच्या तुलनेमध्ये कमी भेटले. आणि गुजरात आणि राजस्थानमध्ये देखील तीच समस्या त्या ठिकाणी झाली आहे की प्लांटेशन वाढल्यामुळे जो आहे, भलेही रोगराई असल्यामुळे आपल्याला वाटत होतं की सप्लाय पुरवठा त्या ठिकाणी कमी येईल, पण डाळिंब बागांची संख्या वाढल्यामुळे जो आहे पुरवठा त्याच प्रमाणामध्ये आला. तर आता पुढे जे आहे पुढील काही महिन्यांचा बाजारभाव अंदाज तसेच कमी पावसाचा परिणाम या सर्व गोष्टी ज्या आहे आपण एक ओके यामध्ये जे आहे आता आपल्याला एक लक्षात घ्यायला असेल की महाराष्ट्रामधील अनेक शेतकऱ्यांना माहित आहे की नाही, पण मग सर्व शेतकऱ्यांच्या माहितीसाठी मी एक गोष्ट सांगतो की गुजरात आणि राजस्थानमध्ये कशा पद्धतीमध्ये जे आहे डाळिंबाची आवक येत जाते. तर गुजरातमध्ये जे आहे 2 टप्प्यामध्ये डाळिंबाची आवक येते आणि राजस्थानमध्ये देखील 2 टप्प्यामध्ये डाळिंबाची आवक जी आहे विक्रीसाठी येते. आता जे शेतकरी नवीन आहेत, बहार कधी धरावा या प्रश्नाचं उत्तर जे आहे आपल्याला या स्लाइडच्या माध्यमातून भेटेल. तर गुजरातमध्ये जे आहे हार्वेस्टिंगचे 2 राऊंड होतात, राजस्थानमध्ये 2 राऊंड होतात. पहिला जो राऊंड आहे तो हलवद जो गुजरातमधील एरिया आहे आणि आजूबाजूचा परिसर आहे गुजरातमधला, आणि राजस्थानमधील जिवाना हा परिसर जे आहे या शेतकऱ्यांचं इथरेल असतं जून जुलैचं, जून जुलैचं इथरेल असतं आणि नोव्हेंबर ते फेब्रुवारीच्या दरम्यान म्हणजे आहे हे शेतकऱ्यांचे बाग जे आहे हार्वेस्टिंगसाठी येतात. आणि दुसरा जो राऊंड या ठिकाणी होतो तर थराड जो एरिया आहे राजस्थानमधला आणि भुज जो आहे गुजरातमधील, या शेतकऱ्यांचं इथरेल असतं सप्टेंबर आणि ऑक्टोबरचं, आणि त्यांचे बाग येतात फेब्रुवारी ते मे मध्ये जे आहे हार्वेस्टिंगसाठी येतात. म्हणजे आपण लक्षात घेतलं पाहिजे की पहिला राऊंड जो आहे गुजरात राजस्थानमधला हा नोव्हेंबर ते फेब्रुवारी आणि दुसरा राऊंड जो आहे हा फेब्रुवारी ते मेच्या दरम्यान. तर आता पहिल्या राऊंडचं जे हे आहे वैशिष्ट्य आहे राजस्थानमधील की जो नोव्हेंबर ते फेब्रुवारीच्या दरम्यान हार्वेस्टिंगला येतो, यामध्ये एक गोष्ट आहे की इथे डाळिंबाचं क्षेत्र जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे राजस्थानमध्ये. इथे काय होतं की बागा मोठ्या मोठ्या आहेत, एकरचे मोठे मोठे आहेत, 35 एकर, 40 एकर, 50 एकर असे एक मोठे मोठे डाळिंबाचे प्लॉट जे आहे हे शेतकऱ्यांकडे आहे. आणि वातावरण राजस्थानचं जे आहे हे बऱ्यापैकी ड्राय असल्यामुळे रेती त्या ठिकाणी आहे, पाण्याचा सोर्स आजूबाजूला कुठेही नाही, त्यामुळे जे आहे रोगराई त्या ठिकाणी कमी आहे, उष्णता चांगली असल्यामुळे जे आहे सेटिंग तिथे जास्त प्रमाणामध्ये होतं आणि सेटिंग जास्त असल्यामुळे काय होतं की तिथे थिनिंग वगैरे जास्त शेतकरी करत नाही आहे, तेवढे डाळिंब जे आहे बागेवर झाडावर पकडले जातात. आणि मग आपण जे व्हिडिओ बघतो की ट्रॉलीमध्ये जसं लासलगावला कांदा येतो तसं जे आहे राजस्थानमध्ये ट्रॉलीमध्ये डाळिंब आणले जातात मोकळे आणि मार्केटमध्ये त्याचा लिलाव होतो. तर हा जो आहे हा सगळा राऊंड जो आहे हा राजस्थानमधील आहे, नोव्हेंबर ते फेब्रुवारी जिवाना वगैरे जो एरिया आहे त्या बाजूचा. आता हे शेतकरी काय आहेत, थिनिंग वगैरे करत नाहीत, जास्त प्रमाणामध्ये साईज जे आहे त्या ठिकाणी भेटत नाही. पण जुने जे आहे हे कापूस आणि तीळ उत्पादक शेतकरी जे आहे यातील बरेच जण आहे आणि कापूस आणि तिळापेक्षा अधिक प्रमाण म्हणजे 10 पट अधिक बाजार जे आहे, अगदी 40 रुपयांनी जरी डाळिंब गेले तरी त्यांना 10 पट अधिक बाजार जे आहे हे त्या पिकांपेक्षा भेटतात. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंब लागवडीचं क्षेत्र जे आहे या राजस्थानमधील एरियामध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये हार्वेस्टिंग येणारं क्षेत्र जे आहे हे नोव्हेंबर ते फेब्रुवारीच्या दरम्यान हे हार्वेस्टिंगसाठी येतं. दुसरा जो राऊंड आहे तर तो थराड आणि भुज जे आहे हे या परिसरामधील आहे. हे शेतकरी काय आहे की थोडासा पाण्याचा परिसर जो आहे आजूबाजूला आहे, त्यामुळे त्यांना सप्टेंबरमध्ये बहार पकडला तरी महाराष्ट्रासारखं जे आहे बऱ्यापैकी तापमान वगैरे कमी असल्यामुळे फेब्रुवारी नंतर ते मे पर्यंत जे आहे इथले बाग जे आहे हार्वेस्टिंगला येतात. पण तापमान जर अधिक प्रमाणामध्ये वाढलं तर जास्त दूर जे आहे इथले डाळिंब जात नाही. बॉईल ज्या प्रकार म्हणतो आपण की जास्त प्रमाणामध्ये ऊन लागल्यामुळे साल पातळ असल्यामुळे जे आहे डाळिंब आतून काळे पडण्याचे वगैरे चान्सेस जे आहे हे त्या ठिकाणी असतात. आणि इथली बाजारपेठ जी आहे ही तापमानावर आधारित आहे. म्हणजे जर आपण मी म्हटलं तसं की हा राऊंड जो कधी चालू होतो की फेब्रुवारी ते मे मध्ये हार्वेस्टिंगसाठी होतो, पण तापमान अधिक प्रमाणामध्ये वाढलं तर जास्त लांबच्या बाजारपेठेला हे डाळिंब जात नाहीत आणि सीझन जो आहे हा लवकर संपतो तापमान वाढल्यानंतर. आणि मागच्या वर्षी आपण एक अनुभव घेतला असेल की त्या ठिकाणी अवकाळी पाऊस झाला, गारपीट झाले, त्यामुळे तापमान कमी झाले भुज वगैरेच्या बाजूच्या, आणि तापमान कमी झाल्यामुळे तिथले जे डाळिंब फेब्रुवारी एंडला मी म्हणतो की हा पहिला राऊंड जो आहे हा उरकत असतो नोव्हेंबर ते फेब्रुवारी, त्यानंतर फेब्रुवारी ते मे जो राऊंड आहे हा महाराष्ट्राच्या डाळिंबावर अधिक परिणाम त्या ठिकाणी करत नाही. पण तापमान जर कमी झालं, अवकाळी पाऊस वगैरे जर वाढले तर त्या ठिकाणी तापमान जे आहे 26 डिग्रीपर्यंत मागच्या वर्षी भर उन्हाळ्यामध्ये आलं आणि त्यामुळे लांबच्या बाजारपेठेपर्यंत, त्यानंतर लांबची बाजारपेठ म्हणा किंवा एक्सपोर्टसाठी देखील इथले डाळिंब जे आहे हे त्या ठिकाणी चालले आणि त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रामध्ये जे बाजार जे आहे त्या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये भेटले. म्हणून ह्या सर्व गोष्टींचा जो आहे हा परिणाम आपल्याला त्या ठिकाणी होत राहतो. म्हणून महाराष्ट्रामधील जे डाळिंब उत्पादक शेतकरी आहे तर त्यांनी तर ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा कालावधी मी बऱ्याच शेतकऱ्यांना टाळायला लावतो, कारण ह्या जो पहिल्या राऊंडमध्ये जे बाग आहे हे हार्वेस्ट होणाऱ्यांची संख्या जी आहे गुजरात आणि राजस्थानमधील हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. इथे डाळिंब क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणून भविष्यामध्ये जे आहे डाळिंब उत्पादक शेतकरी आपले जे असतील तर त्यांनी नोव्हेंबर ते फेब्रुवारीच्या दरम्यान जे आहे आपले बाग हार्वेस्टिंगसाठी येणार नाही या दृष्टीने जर पानगळ आपण केल्या तर ते योग्य राहतील. बऱ्यापैकी आपले शेतकरी जे आहेत या दरम्यान हार्वेस्टिंगसाठी येत नाही. फेब्रुवारीच्या एंडिंग नंतर जे आहे बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे बाग हार्वेस्टिंगसाठी येतात. किमान जानेवारी एंडिंग नंतर बाग हार्वेस्टिंगसाठी येतील अशा पद्धतीमध्ये जे आहे आपण पानगळ केलेल्या योग्य राहतील. कारण या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंबाचं क्षेत्र दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्या तुलनेमध्ये जर बाजारभाव तिथे कमी सापडले, कमी असतील आणि आपल्या इथे कितीही क्वालिटी डाळिंब असेल तर अपेक्षित असे बाजारभाव आपण ह्या वर्षी बघितले की अगदी मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या क्वालिटीचे डाळिंब असून देखील नोव्हेंबर ते 1 जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मी म्हणेल बऱ्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांना बाजारभाव जे आहे हे गत 3 वर्षाच्या तुलनेमध्ये हे कमी भेटले. म्हणून ही गोष्ट जी आहे आपण लक्षात घेतली पाहिजे की ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा कालावधी हार्वेस्टिंगसाठी शक्यतो टाळावे. तर आता मोस्टली इथे जे आहे ही स्लाइड अनेक शेतकऱ्यांना महत्वाची वाटेल की डाळिंब बाजारभाव अंदाज जो आहे यावर्षी कशा प्रमाणामध्ये राहू शकतो याविषयीची एक आकडेवारी मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तर बाजारभाव अंदाज जो आहे हा शेवटी एक अंदाज असतो. वातावरण बदलले, मी सांगितलं तसं की अवकाळी पाऊस झाले, गारपीट वगैरे झाली, आवक म्हणजे आहे रोगराई वाढली, त्यानंतर आवक जी आहे डाळिंबाची मागणी पुरवठा कमी जास्त झाली तर बाजारभाव जे आहे हे त्या ठिकाणी बदलू शकतात. पण एक साधारण एक 26 जानेवारी तर फेब्रुवारी अखेरपर्यंत मी म्हणेल की बाजारभाव जे आहे हे 90 ते 150 रुपयेपर्यंत जे आहे बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भेटू शकतात. कारण जे आहे जे 9 जानेवारी ते फेब्रुवारी जे आहे हा कालावधी म्हणजे फेब्रुवारी एंडिंग पर्यंत बऱ्यापैकी राजस्थान आणि गुजरातचा प्रभाव जो आहे हा मार्केटवर राहतो. आणि त्यानंतर जो आहे मार्च ते मे महिना मी म्हणेल की आपल्या इथे एक सप्टेंबर ते ऑक्टोबर पानगळ करणाऱ्यांचे बाग जे आहे हे या दरम्यान हार्वेस्टिंगसाठी येतात. आणि या वर्षीची परिस्थिती अशी आहे की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच बागांना जे आहे सप्टेंबर ऑक्टोबर मधल्या नरफुल अधिक प्रमाणामध्ये निघलं आणि त्यानंतर जो आहे लोड बागेंवर कमी आहेत आणि दुसरा जे कमी कमी प्रमाणामध्ये सेटिंग असल्यामुळे टनेज जे आहे हे कमी उतरणार आहे. दुसरं त्या ठिकाणी असं झालेलं आहे की बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी बाग जे आहेत हे बाहेर धरण्याचं देखील काही शेतकऱ्यांनी टाळलेलं आहे. आणि त्यामुळे जे आहे मार्च ते मे महिना एक्सपोर्ट करून चांगल्या प्रमाणामध्ये डिमांड राहते, ज्यूस फॅक्टरीकडून जास्त प्रमाणामध्ये डिमांड राहते, डोमेस्टिक मार्केट, इंटरनॅशनल मार्केट जे आहे यामध्ये ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये डिमांड राहते. म्हणून मार्च ते मे महिन्यामध्ये जे आहे हे सर्वोच्च बाजारभाव आपल्याला यावर्षी जे आहे हे भेटू शकतात. अगदी 110 रुपयापासून तर 190 अगदी 200 रुपये जे आहे आपण म्हणूयात की मार्च ते मे महिन्यादरम्यान जे आहे डाळिंबाचे बाजारभाव हे त्या ठिकाणी भेटू शकतात. त्यानंतर जून, जुलै, ऑगस्ट जे आहे आपल्याला माहिती असतं की पावसाचे कालावधी त्या ठिकाणी असतो, त्यामुळे जी डिमांड आहे साहजिकच उन्हाळ्यामध्ये जेवढी डिमांड असते तेवढी जी आहे पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी राहत नाही आणि खराब जे डाळिंब आहे त्याची आवक मोठ्या प्रमाणामध्ये जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यांमध्ये वाढते. आणि त्याचबरोबर पाऊस वगैरे झाल्यामुळे अनेक वेळा काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांचे बाग जे आहे हे ओढून येतात, कलर लवकर येतो त्या ठिकाणी. आणि दुसरं असं होतं की म्हणजे जर सलग पाऊस त्या ठिकाणी चालला तर अनेक वेळा असं होतं की एकाच वेळेस म्हणजे पाऊस थांबल्यानंतर एकाच वेळेस जे आहे अनेक शेतकऱ्यांचे बाग हार्वेस्टिंगला येतात आणि एकाच वेळेस सप्लाय जो आहे हा मार्केटमध्ये त्या ठिकाणी वाढतो. म्हणून ह्या 3 महिन्यांमध्ये जे आहे जून, जुलै, ऑगस्टमध्ये जे आहे बऱ्यापैकी बाजारभाव ह्या बाकीच्या महिन्यांच्या तुलनेमध्ये म्हणजे फेब्रुवारी ते मेच्या तुलनेमध्ये या 3 महिन्यांमध्ये बाजारभाव जे आहे हे 60 ते 130च्या दरम्यान त्या ठिकाणी राहू शकतात. त्यानंतर ऑगस्ट नंतर किंवा सप्टेंबर ऑक्टोबर नंतर काय बाजारभाव राहतील तर त्याच्याविषयी एक सेपरेट आपण जे आहे माहिती नंतर घेऊयात. पण ह्या वर्षीचा जो बाजारभाव अंदाज जो आहे हा मला या ठिकाणी त्या पद्धतीत वाटतो. तेवढं तरी मी परत सांगितलं तसं की अंदाज जो आहे हा शेवटी अंदाज असतो. त्यामध्ये मार्केटमध्ये कशा पद्धतीमध्ये आवक येते किंवा वातावरण कशा पद्धतीमध्ये बदलतं यामध्ये त्यानुसार जो आहे बाजारभाव त्या ठिकाणी कमी जास्त होऊ शकतात. तर आता जो आहे बाजारभाव अंदाजचा आपण त्या ठिकाणी स्लाइड आपण बघितल्या. त्यानंतर आता एक आंबे बहारावर जे आहे आपण थोडक्यात माहिती घेऊयात.